नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार पंचवीस दुसरा टप्पा एक चालू आहे आणि टेट दोन हजार पंचवीस मे जून मध्ये होणार आहे. त्यानंतर परत शिक्षक भरतीचा तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण जाणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची बातमी आहे की संच मान्यतेबद्दल यापूर्वी पण मी बरेचसे व्हिडिओ घेतलेले आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओची लिंक पण एकदा जाऊन चेक करा. संच मान्यतेमुळे काय काय इफेक्ट होणार आहे ते पण मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे आणि तुम्हाला आता बघायला मिळत पण आहे. ते पण काही मी व्हिडिओ दोन तीन व्हिडिओ आहेत, दोन तीन इमेजेस आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. दुसरं, आता नवीनच बातमी समोर आली, ऐकावं ते नवलच. संच मान्यते बनावट पद्धतीने बनवून काही संस्थांनी ज्या ठिकाणी अनुदानित वीस टक्के जागा होत्या त्या ठिकाणी अनुदानित साठ टक्के जागांपर्यंत शिक्षक भरती केलेली आहे. आता यामध्ये ही जी अफरातफर केली यामध्ये संस्था चालक संस्थेचा सुद्धा फायदा आहे आणि यांनी सरकारचे लाखो रुपये लाटलेले आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, हे घडतं कसं काय, नक्कीच याला कोण कोण जबाबदार आहे? आता हे घडताना खालचा व्यक्ती करतोय तेव्हा वरचे सुद्धा त्याला जबाबदार असतात, कारण सही शिवाय पुढे कागद जात नाही. याची चौकशी करण्यासाठी पण सध्या शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. थोडक्यात हा मुद्दा काय आहे, हे प्रकरण काय आपण समजून घेऊया. संच मान्यतेचा इफेक्टचा व्हिडिओ मी कालच बनवलेला आहे, एकदा जाऊन चेक करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आणि बनावट संच मान्यता काय आहे थोडक्यात समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीने तुमच्यासाठी प्रत्येक गोष्टीची अपडेट दिलेली आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची अपडेट रात्री झोपण्याच्या पूर्वी एकदा बघत चला, तुमच्या माहितीचं जे असेल ते बघत चला. जसं की हा एक आहे बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सहा वाजता मी व्हिडिओ घेतलेला आहे, विद्यार्थी आणि शिक्षकांवर होणारा अन्याय, संच मान्यतेचा अन्याय. आणि इग्नाइट अकॅडमीने येणाऱ्या या टेट दोन हजार पंचवीस साठी खूप चांगल्या बॅचेस अनाऊन्स केलेल्या आहेत. त्यापैकी सहा नंबरची बॅच आहे गुरु सिक्स पॉईंट ओ. आता बॅचेस दोन प्रकारच्या आपल्याकडे अवेलेबल आहे. एक बॅच आहे रेकॉर्डेड स्वरूपात पण अवेलेबल आहे, जी की पाठीमागच्या दोन महिन्यापूर्वी रेकॉर्ड केलेली बॅच आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल ही बॅच तुम्हाला एकोणीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये आहे. सो ही बॅच तुम्हाला यामध्ये पण आम्ही टाकून दिलेली आहे. प्लस ह्या बॅचचा फायदा असा की ह्या बॅचमध्ये लाईव्ह लेक्चर चालणार आहे. तुम्हाला लाईव्ह जर बघायला भेटले नाही तर ते रेकॉर्ड होऊन पण जाणार आहे. लाईव्ह रेकॉर्ड तर होतील पण ऑलरेडी रेकॉर्ड केलेली बॅच याच्यामध्ये अवेलेबल आहे, जेणेकरून तुम्हाला पुढचं बघायचं तर बघू शकता. दुसरा मुद्दा, लाईव्ह बॅच का जॉईन करावी? Updated I B S pattern काही जर बदलला असेल, I B P एसने प्रत्येक विषयानुसार जर चेंजेस करत असते, तो चेंजेस गृहीत धरून ही सगळी टीम तुम्हाला इथे शिकवणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षभरामध्ये बाराशे चाळीस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही बॅच तुम्ही जॉईन करा, ज्या बॅचची फी चोवीसशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल असणार आहे. एक महत्वाची अजून सगळ्यांसाठी सूचना आहे की सोळा टेस्ट सिरीज तुमच्यासाठी आम्ही फ्री देतोय. टेस्ट सिरीज तुम्ही का द्या, फ्री फ्री सांगितले. कधी असेल ही टेस्ट सिरीज? प्रत्येक शनिवारी सकाळी दहा ते रविवारी बारा वाजेच्या दरम्यान तुम्हाला टेस्ट सिरीज सोडवता येणार आहे. नंतर एक वाजता युट्यूबवरतीच तुम्हाला या चॅनलवरती पूर्ण टेस्ट सिरीजचं एक्सप्लेनेशन असणार आहे. ह्या टेस्ट सिरीजचे फायदे तीन आहे. एक तर तुम्हाला महाराष्ट्रातला तुमचा रँक कळतो, दुसरा तुम्हाला त्या विषयामध्ये किंवा त्या पेपरला किती मार्क पडतात ते कळते, म्हणजे तुम्ही किती अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्यात तिसरं म्हणजे काय, स्वतःची टेस्ट होते, कोणत्या विषयामध्ये तुम्ही वीक आहात, स्ट्रॉंग आहात हे पण कळतं. सो विद्यार्थी मित्रांनो, फ्रीमध्ये आहे. आता दोन टेस्ट झाल्या, पुढच्या चौदा बाकी तुम्ही ह्या देऊ शकता.
खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, डायरेक्ट जॉईन करू शकता. आता पुढे घेऊन जातो मला मी ही आलेली बातमी बघा, परवाची बातमी आहे. I think ही बातमी आहे तीस मार्च दोन हजार पंचवीस ची आहे. सत्तर सातशे रिक्त आणि तेवढे शिक्षक अतिरिक्त, याच्यावरती व्हिडिओ मी घेतलाय. जेवढ्या रिक्त जागा तेवढेच त्या जिल्ह्यामध्ये अतिरिक्त विद्यार्थी अतिरिक्त शिक्षक होत आहे. मग रिक्त जागेचा उपयोगच नाहीये, त्या शाळेला एकही नवा शिक्षक मिळणार नाही. ही बातमी सोलापूरची आहे, हे काल मी तुम्हाला सांगितलं पण होतं. आता नवीन बातमी जी आली आजच्या डेटला म्हणजे दोन फेब्रुवारी दोन एप्रिल दोन हजार बावीस ची बातमी लोकमत पेपरने दिलेली. बनावट संच मान्यतेच्या आधारावर पाच संस्थांमध्ये दुप्पट शिक्षकांच्या पदांची भरती. संस्था किती आहेत? पाच. आणि काय दुप्पट भरती केली. ज्या संस्थेमध्ये जर तीन शिक्षक घेणं अनुदानित तीन शिक्षकाला मान्यता मिळाली असेल संच मान्यतेनुसार, तिथे तीन ऐवजी सहा घेतले गेले. मग मला सांगा, अशा पाच संस्था आत्ता आपल्याला सापडल्या पाच, किंवा जेव्हा चौकशी होईल ही तक्रार केलेली आहे. आता तक्रार केली तर अर्थात यामध्ये काहीतरी असणारच आहे. सो तक्रार अशी काय केली नसेल, सगळे डॉक्युमेंट त्यांनी प्रोव्हाइड केले. त्यांनी डॉक्युमेंट बघा काय प्रोव्हाइड केले ते पण मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे ही संस्था कुठली आहे तर बघा, ही जळगाव जिल्ह्याची बातमी आहे. पाचोरा तालुक्यातील अनेक शैक्षणिक संस्थांमधील प्रकार अनेक आहे, इथे तर पाच दिल्या पण अनेक आहे. वीस टक्के अनुदानाची पदे भरली साठ आणि चाळीस टक्क्यांवर. खरं तर ही खूप गलत बाब बाब आहे. यामध्ये सगळं डिपार्टमेंट लक्ष घालणं गरजेचं आहे. आता कधीपासून घडतंय, किती दिवसापासून त्यांना पेमेंट चालू आहे, वीस टक्के अनुदान असेल साठ टक्के भरती केली तुम्ही, मग तीनपट भरती केलेली तुम्ही, मग त्या त्या शिक्षकाला पेमेंट पण चालू आहे, मग तुम्ही संस्था चालकांनी घेतलं कसं काय, याच्यात त्यांचाही काहीतरी रोल असणार आहे. जे सॅलरी त्या शिक्षकांना सरकारकडून मिळणार आहे त्या सॅलरीमध्ये पण काही हिस्सा यांनी घेतलाय का, त्या शिक्षकाला लावताना काही पैसे घेतले का, वगैरे वगैरे असे भरपूर प्रश्न आहे. बरं, हे फक्त पाच संस्था आहेत का, महाराष्ट्रभर असून काही संस्था असू शकतात का, असे बऱ्याच गोष्टी आहेत. मग हे जर असंच चालत राहिलं रॅकेट तर भविष्यात शिक्षक भरती हे सगळे सरकारने राबवणार, हे सगळे संस्थाच राबवतील. संस्था त्यांच्या पद्धतीने शिक्षक भरती करतील, त्यांच्या पद्धतीने सगळं पेमेंट ठरवतील. असं घडू नये यासाठी तुम्हाला ही बातमी घेऊन आलेलो आहे की संच मान्यतेचे इफेक्ट काय काय होत आहे. आता ही पहिले तर मी तुम्हाला सांगितलं संच मान्यतेबद्दल बरेचसे व्हिडिओ मी बनवले आणि त्याला आंदोलन पण बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. सो आता हा इफेक्ट काय होतो तो पण मी तुम्हाला सांगतो. आता बनावट संच मान्यता पण बनवली जाते इथपर्यंत, बरं बनवली त्याच्यावर सही पण घेतली जाते ना. जसं की बघा ही बातमी आहे लोकमतने दिलेली आहे. माध्यमिक शिक्षण विभागात अनेक गैरप्रकार बाहेर येत आहेत. त्यातच पाचोरा तालुक्यातील काही शिक्षण संस्थांमध्ये मूळ संच मान्यतेनुसार शिक्षकांची संख्या कमी असताना त्या संच मान्यतेत परस्पर पदे वठविल्याचा, आता तुम्हाला हे दिसणार नाही, मी वाचून दाखवतोय, वाढविल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. तत्कालीन माध्यमिक शिक्षण अधिकारी यांच्या स्वाक्षरीचा वापर करीत शासनाची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केली. आता शिक्षणाधिकाऱ्यांनी सही केली की त्यांचा शिक्ष सहीचा वापर केला आहे, पण आता चौकशी आणि तिकडेच आपल्याला पिंपरी, सार्वे, म्हसास, घुसर्डी खुर्द, हातले, कृष्णापूर येथील संस्था चालकांनी सन बावीस तेवीस मध्ये बनावट संच मान्यता पदे वाढवून त्यावर तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकारी यांची स्वाक्षरी घेतली. ही प्रत वेतन पथकाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येऊन त्या शिक्षकांच्या पदांना मंजुरी देण्यात आली आहे. आता ही मंजुरी कशी मिळाली, कशी प्रोसेस आहे बघा. एकाच तारखेचे एकाच वेळेचे वेगवेगळ्या संच मान्यतेचे दोन तक्ते ते पण इथे त्यांनी शो केलेले आहे. संच मान्यतेचे एका दिवसाचे हे दोन तक्ते आहेत, म्हणजे यात काहीतरी तर नक्कीच बाब असणार आहे. शाळांना मान्यता वीस टक्क्यांची पदे भरली चाळीस आणि साठ टक्क्यांपर्यंत. आता वीस टक्के मान्यता म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही कन्सिडर करा, एक दोन शिक्षक असेल तर त्यांनी तीन पट शिक्षक भरलेले आहे. अनेक शाळांना वीस टक्क्यांची मान्यता असताना बनावट संच मान्यता बनवून त्यावर काही शिक्षकांची चाळीस टक्क्यांवर तर काहींची साठ टक्क्यांवर मंजुरी दाखवण्यात आली आहे. त्यातच संच मान्यतेनुसार पदांच्या संख्येचा ताळमेळही बसत नाही, तरीही तत्कालीन माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यावर स्वाक्षरी केल्याने अनेक अनधिकृत पदे भरली असल्याचा आरोप किशोर सोनवणे हे तक्रारदार त्यांनी केलेली आहे. संस्थांनी वाढवले शिक्षकांची पदे, शिक्षकांची पदे वाढवून टाकली आहे. पाचोरा तालुक्यातील माध्यमिक विद्यालय कृष्णापुरी, घुसर्डी, पिंपरी साधे, मसास या हातले येथील संस्थांनी बनावट संच मान्यता तयार करीत वाढीव पदे दाखवून त्या शिक्षणाधिकाऱ्यांची मंजुरी घेतली आहे. त्यामुळे प्रत्येक महिन्याला शासनाची लाखो रुपयांची लूट सुरू आहे. पदे भरली दोन हजार तेवीस ला प्रत्यक्षात त्यापूर्वीची तारीख दाखवून त्यानुसार पगाराचा फरक सुद्धा घेण्यात आला आहे. भरली तेवीस ला आणि पूर्वीच्या डेटची दाखवून जो फरक आहे तो पण घेण्यात आलेला आहे. म्हणजे किती लूट चालू आहे बरं. ही लूट सरकारची, सरकारची म्हणजे तुमच्या आमची चालू लूट आहे. तुमच्या आमचे पैसे आहे आणि तुमच्या आमच्या टॅलेंट विद्यार्थ्याला इथे न घेता तुम्ही या पद्धतीने घुसखोरी करताय, ही चुकीची गोष्ट आहे. यामध्ये लक्ष घातलंच पाहिजे. त्या ठिकाणचे जे कल्पना चव्हाण ह्या माध्यमिक शिक्षणाधिकारी यांचं म्हणणं काय, संच मान्यतेचा निर्णय विभागीय स्तरावरून होतो, त्यामुळे कुठेही चुकीच्या पद्धतीने शिक्षक पदे वाढवले जात नाहीत. त्यातच सन दोन हजार एकवीस पासून सर्व ऑनलाईन असल्याचे शिक्षक पदे कोणीही वाढवू शकत नाही, तरीही असा प्रकार झाला असेल तर चौकशी करून कारवाई केली जाईल. सगळं ऑनलाईन झालेले मान्य दोन हजार एकवीस पासून झालेलं आहे, तरी सुद्धा असं घडत आहे. कोणाच्या मर्जीने घडत आहे? आता या तथ्य असल्याशिवाय ही बातमी आली का? तथ्य असल्याशिवाय दोन दोन त्यांनी संच मान्यता बनावट प्रकारचे बनवले आहेत का? याच्यावर चौकशी व्हायला पाहिजे. ही पाच संस्था आहे की अजून महाराष्ट्रभर अशा संस्था आहे, याची पण चौकशी करत पाहिजे. आता तुम्ही म्हणाल सर याचा याचा काय संबंध? अशाच पद्धतीने शिक्षक भरती जर करत गेलात, अशाच पद्धतीने टॅलेंट डावलून अशी जर भरती करण्यात आली, पैसा फक्त दिल्यानंतर जर भरती प्रक्रिया होत असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. सो याच्यावरती आळा घातलाच पाहिजे. किशोरदार सोनवणे किशोर सोनवणे तक्रारदार आहे, त्यांनी सांगितलंय संस्था चालक संच मान्यतेत फेरफार करून त्यात शिक्षकांची संख्या वाढवून किंवा वीस टक्क्यावरील पदे चाळीस टक्क्यांवर दाखवले गेले आहे. त्यामुळे शासनाची आर्थिक लूट केली जात आहे. शिक्षण विभागात दलालांचा वापर वाढला आहे. त्यातच वेतन विभागात शाळेचा लिपिक येऊन वेतन विभागामध्ये, सरकारचं वेतन विभागामध्ये शाळेचा लिपिक येऊन कामकाज करतो, त्यामुळे वेतन विभागाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. सो संच मान्यतेमुळे ऑलरेडी इफेक्ट होत आहे, आता हा दुसरा प्रकार समोर आलेला आहे. असं संस्थांची चौकशी करावीच लागेल, करायला पाहिजे. याने काय होणार आहे, भविष्यात येणाऱ्या शिक्षकांची पदे अबाधित राहतील किंवा संबंधित जो वर्ग आहे स्पर्धात्मक परीक्षेतून येणारा, ज्याला आपण म्हणूया की गुणवान आहे, गुणवत्ताधारक आहे, अशा विद्यार्थ्याची निवड व्हायला पाहिजे. सो तुम्हाला काय वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या अशा गोष्टी वेळेच वेळेवरच थांबल्या गेल्या पाहिजे. परत एकदा मी तुम्हाला सांगू इच्छितो, टेट दोन हजार पंचवीसची तयारी तुम्ही जर करत असाल तर इग्नाइट अकॅडमीकडनं ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, ज्यामध्ये टीचर तुम्हाला पूर्ण शिकवणार आहे, ज्यांनी मागच्या वर्षात बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची निवड केली. ह्या बॅच बरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज पूर्णपणे मोफत असणारे बायलिंग्युअल टेस्ट सिरीज आहे, चोवीस हजार प्रश्नांचा सराव, ज्यामध्ये पाचशे टेस्ट आहे, टॉपिक वाईज चारशे आणि फुल लेंथ शंभर टेस्ट सिरीज याप्रमाणे असणार आहे. दोनशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये सेपरेट बॅच तुम्ही जर टेस्ट घेतली तर ही अमाऊंट आहे, तुम्ही बॅच जर घेतली तर बॅच बरोबर ही टेस्ट तुम्हाला मोफत असणार आहे. रेकॉर्डेड बॅच पण अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच घ्या, कारण ही दोन महिन्यापूर्वीची रेकॉर्ड आहे. आता अपडेटेड काय असेल तर तुम्हाला ह्या बॅचमध्ये बघायला मिळेल आणि ही सुद्धा बॅच यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. सो पुढचा सिलेबस तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला या टेट दोन हजार पंचवीस साठी उपयोगात येणारे महत्वाचे पब्लिकेशन्स आपल्याकडे अवेलेबल आहे, पुस्तकं अवेलेबल आहे. त्यातलं पहिलं आहे बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, शेळके सर आणि डाके सरांचं पुस्तक आहे. इंग्लिशसाठी तुम्हाला बाळासाहेब बोडके सरांचं पुस्तक आहे. बुद्धिमापन चाचणीसाठी कृष्णा पाटील सरांचं लेक्चर आहे आणि व्होकॅब्युलरीसाठी तुम्हाला बाळासाहेब बोडके सरांचं पुस्तक आहे. चारही पुस्तक ॲपवर अवेलेबल आहे. ॲपवरनं घ्याल तर तुम्हाला नक्कीच डिस्काउंट तिथे मिळणार आहे. त्यानंतर या संदर्भात तुम्हाला काही इग्नाइट अकॅडमीकडनं परचेस करायचं असेल तर डायरेक्ट ॲपवर तुम्ही जाऊन परचेस करू शकता. ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा ह्या नंबरला कॉल करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंटमध्ये कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.